पोळ्याचा सण आटोपताच लगबग सुरू होते ती गणेशोत्सवाची. श्रावण महिना सरतेशेवटी हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा घराघरात व चौकाचौकात विराजमान होतात. येत्या 27 ऑगस्ट रोजी गणरायाचं आगमन होणार असून बाप्पाच्या आगमनासाठी सर्वजण सज्ज झाले आहेत. शहरातील मुख्य गणेशोत्सव मंडळाची नवनवीन देखाव्याची परंपरा कायम राखत सर्व मंडळे तयारीला लागली आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणरायाचं सगळीकडे जल्लोषात स्वागत होणार असल्यानं मूर्तिकारही गणरायाच्या देखण्या रूपावर अंतिम हात फिरताना दिसत आहेत. काही महिन्यापूर्वी मूर्तीचा आकार, उंची व POPवरील बंदीच्या चर्चेने जोर धरला होता, ज्यामुळं सार्वजनिक गणेशोत्सवावर मर्यादा येतात की काय अशी चिन्ह दिसू लागली होती. परंतु प्रशासनानं POPवरील बंदी अंशतः उठवल्यानं मूर्तिकारांमध्येही समाधानाचं वातावरण दिसत आहे.
ऐसा लगा था कि मूर्तियाँ नहीं बनेंगे, गणेश जी नहीं बनेंगे, गणेश जी नहीं बनेंगे, इसलिए ऐसा लगा कि मिट्टी की बनेंगे। पर जैसी सरकार ने छूट दे दी कि नहीं आप POP के आप बना सकते हो, तो इसके लिए पाबंदी नहीं लगाई, उसलिए सबने मूर्ति काम चालू कर दिया। और उसके बाद जैसा नुकसान के बारे में ये है कि ऐसा लगा था कि POP बंदी के हिसाब से सबने जो माल बनाया था, माल बनाने के बाद में सेल होगा या नहीं होगा, उस हिसाब से इस बार के सबको ऐसा लगा था कि POP बंद के हिसाब से नहीं चलेगा, वो हिसाब की वजह से सब मूर्ति बनाना चालू कर दी POP की, इसलिए सबका सेल होते जा रहा है। अभी नुकसान ये बात है कि बारिश की वजह से जो बारिश चालू है उस हिसाब से मूर्तियाँ सूख नहीं रही, गीले रह रहे हैं। गीले रहने के हिसाब से मूर्ति पेंटिंग नहीं होती है, उस हिसाब से भी बारिश की वजह से थोड़ा नुकसान हो रहा है। और ये तो अच्छी बात है कि POP चालू हो गया, सरकार ने POP चालू करने लगा है, इसलिए सब जन कुंभार जो है सब मूर्ति बना रहे हैं, जितने भी कारागिर हैं वो बना रहे हैं।
यंदा राज्यभरात ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर जास्त असला तरीही मूर्तिकारांच्या कामात मात्र खंड पडलेला नाही. परिस्थितीवर मात करत दरवर्षीप्रमाणे मूर्तिकार राबताना दिसून येतात, ज्यामधून विविध रंगी देखण्या मूर्ती साकारल्या जातात. घरगुती गणेशोत्सवाएवढाच सार्वजनिक गणेशोत्सवातही सगळीकडे जोश दिसून येतो. यावर्षी 27 ऑगस्ट रोजी गणरायाचं आगमन होणार असून त्यासाठी सर्व मंडळे सज्ज झालेली पाहायला मिळतात.
गेल्या 42-43 वर्षापासून न्यू आझाद गणेशोत्सवाच्या मार्फत गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. गेल्या 15-16 वर्षापासून विदर्भाचा राजा या स्वरूपात आम्ही गणेशोत्सव लोकांसमोर साजरा करत आहोत आणि अतिशय भरभरून प्रतिसाद अमरावती जिल्ह्यात नव्हे तर विदर्भाच्या, महाराष्ट्राच्या, देशभरातून भाविक या ठिकाणी येतात.
दर्शन आणि चांगली सेवा कशी देता येईल या.
पावसाचा जोर, नैसर्गिक आपत्ती, महागाई या सर्व अडचणींवर मात करत दरवर्षीप्रमाणे त्याच जल्लोषात सर्वजण गणरायाचं स्वागत करतील आणि आगामी 10 दिवस त्याच्या भक्तीमध्ये रंगून जातील हे मात्र निश्चित. Bureau report, Mandal news, Amravati.